नमस्कार सर्वांना, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज मी करते पालाभाजी आणि मी पालाभाजी कोणती कोणती काढते आणि ती पालाभाजी मी कुठे रुजवले, कशी रुजवले ते पण तुम्ही बघा. आणि मस्त ती पालाभाजी काढून मी आज मिक्स पालाभाजी काढते आणि मस्त झणझणीत चुलीवरती बनवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे सर्व माझ्याकडे कॅन टप असे जे फुटलेले असतात ना ते सर्व मी इथे आणून जमा करते आणि त्यामध्ये ना असं भरून ना सर्व कॅन भरलेले आहेत बघा. सर्व कॅन भरून मी माती शेण वगैरे असं सर्व मिक्स करून हे कॅन भरून ठेवते आणि त्यामध्ये कोणताही बी मी टाकून ठेवते. आला तर आलं, कांदा म्हणा, लसूण म्हणा, पालक, कोणताही बी. टमाटर तर बघा किती सारे रुजून आले बघा. हे बघा, हे सर्व टमाटर आहेत. मी भाजी करते ना तर बी त्याचं पडतं ना तर मी असं आणून टाकते. हे बघा, बघितलं? आणि किती सारी भाजी आली आहे बघा. आता ही भाजी काय आपण काय वाया घालवायची का हो सांगा. हां बघा, आम्हाला ही भाजी दोन टायमाला पुरेल मस्त, म्हणून साठी मी आता ही सर्व भाजी काढते. कोणती कोणती भाजी आहे बघा. ही हिरवी चवली आहे आणि ही मोहरीची भाजी आहे. ही बघा काय छान पानं आलेत, मोहरी सुद्धा आले हे बघा, आहे ना. इथे ही कांद्याची पात आली आहे, इथे सुद्धा मोहरी आलेली आहे बघा. ही लसूण आहे, हे बघा. या लसूणच्या पण पाती काढून जर आपण ह्या भाजीमध्ये मिक्स करून टाकली ना, कांद्याची पात लसूणची पात, काय एक नंबर भाजी होते चुलीवर. हे बघा, याच्यामध्ये पण आहे पालक आहे, टमाटर आहे, हा हिरवी चवलीची भाजी आहे, याच्यामध्ये पण कांदा आहे, पालाभाजी आले बघा. हे बघा, हे इथे कांद्याची पात आहे. आपण जे कांदे आणतो ना त्याच्यामध्ये ना कुठे कुठे ना असं कापताना जर पाठीमागे जर शेंड्यावरती तिकडे हिरवं जर दिसलं ना आतमध्ये देठ, मी काय करते मग ते कांदा कापत नाही, असंच आणते आणि इकडे कुंडीमध्ये कशात पण लावते. कारण का एक कांदा असतो तो, पण आपल्याला त्याला त्याच्यापासून पाती किती मिळतात ते बघा. आणि ह्या पाती आहेत ना तुम्ही हे मिक्स पालाभाजीमध्ये किंवा सुखा जवला जर केलात आणि त्याच्यामध्ये जर ही एक पात टाकलात म्हणजे कांद्याची पात, तर एक नंबर होतो मित्रांनो. म्हणून साठी ना मोड आलेले कांदे जे असतात ना, जे कोंब येतात ते मी कापतच नाही. त्यांना मी सांगते की हे घ्या, न्या आणि कॅनामध्ये लावा. मग हे आणून इथे कॅनामध्ये लावतात. माती वगैरे कमी पडली तर हे आणून टाकतात आणि कॅन आम्ही वर सर मातीने भरून ठेवतो. काका हे सर्व काम करतात, मग तुमचे काका. <laughs> आता ही ना कांद्याची पात काढते मी. काय मस्त आहे, कोवली कोवली एकदम. ही जर आता आपण काढली नाही ना तर ही कांद्याची पात अशी खाली पडणार नाही, सुकणार. मग त्यापेक्षा भाजी टाकून केलेली काय वाईट आहे बघा. आता ही पालाभाजी जरा छोटी आहे म्हणून ही मी काढणार नाही, कांद्याची पात अगोदर काढून घेते.
हे बघा आता ही मोठी झाली ना पात, हे बघा इथं दिसत असेल तुम्हाला शेंडा सुकला बघा खाली पडली म्हणून. मार्केटमध्ये पाच कांदे हिरवे असतात असे बांधलेले, वीस रुपये जोडी मार्केटमध्ये. कांदे छोटे छोटे पाती तेवढे असतात, त्या पण आपण सगळ्या पाती घेऊ शकत नाही, खराब झालेल्या पण असतात. वीस रुपये जोडी. म्हणजे आपण घरामध्ये एक कांदा रुजवला तर किती पात मिळते बघा. कांदा ना उपलायचा नाही वर, अशा पाती काढून घ्यायच्या म्हणजे ना दुसरी पुन्हा पात येते त्यावर. हा काय मजा वाटते मला भाजी काढायला. थोडीशी लसणीची पात पण काढते. हे बघा लसूणची पात पण तुम्हाला दिसत असेल बघा. आणि कॅन हे छोटे आहेत ना, याच्यामध्ये जर जास्त अशी भाजी जास्त रुजून आली ना का मग त्यांना वाढायला जागा मिळत नाही, म्हणून ना जशी जशी जरा जरा मोठी होते ना तशी तशी मी काढते भाजी. कॅनामध्ये रुजवलेली भाजी कशी वाटते तुम्हाला माझी आयडिया? <laughs> हा मी अशी मोडते ना, हा काय सुगंध येतोय. हिची पण पानं बघा किती मोठी मोठी झाली बघा. बघा केवढी झाली भाजी. हे चवळीची भाजी दोनच ढाकं रुजून आले त्या टपामध्ये, पण ती एवढी मोठी झालीत ना त्याच्यामुळे ना हे टमाटरचं बीज जे मी टाकलंय ते रुजून आलंय. मग ह्या ही भाजी मोठी झाली ना त्यामुळे हे झाडांना वाढायला मिळत नाही. मग आता ही भाजी मी काढून घेते. ओ हे बघा आता मस्त हे टमाटरची झाडं पण वाढतील आणि ही भाजीला नवीन पण ढिऱ्या फुटतील. बघा एकदम मस्त फ्रेश भाजी ना, त्याच्यावरती काय कीड वगैरे काही नाहीये बघा. आता दुसरीकडे पण बघूया काय आहे का, नाहीतरी आम्हाला ही टोपली भरून भाजी मिळाली आहे, तरी पण मी बघते. लाल माठ सुद्धा आली आहे रुजून, पण जरा छोटी आहे, ते असू दे जरा मोठी होऊ दे. इथे पण भाजीचं एक रोप आहे, ती पण भाजी मी काढते. आणि या झाडावरती ना मस्त दो मिरच्या पण ना लाल होत चालल्या, ह्या पण काढते. हे बघा. आणि इथे पण मी भाजी आहे ती पण काढते.
आपण जर वेलीवर भाजी काढली नाही ना, मग त्या भाजीवर ना सगळं बी बी येतं रुजून, म्हणजे वरती शेंड्यावरती बी येतं, नाहीतर मग ना त्याच्यावरती कीड वगैरे पडते, म्हणून साठी वेलेवरच भाजी काढावी. हे बघा एवढी भाजी मिळाली. आता दुसरी भाजी कशाला काढायची ना, हीच आम्हाला दोघांना बस होईल. ती जर राहिली तर आपल्याला दुसऱ्या वेळेला उपयोगाला येईल ना. आता ही भाजी स्वच्छ धुवून चिरून घेते मी आणि मस्त झणझणीत चुलीवर बनवते. चला, दोन मिरच्या पण मस्त मिळाल्या बघा. ही बघा, ही माझ्याकडे मोठी चाळण आहे. कमी भाजी असेल तर छोटी चाळण घेते, जरा जास्त भाजी असेल तर मोठी चाळण घेते. आता यामध्ये सर्व मी भाजी धुवून घेते. हे बघा, आता या भांड्यावरती अशी मी ना चाळण अशी वाकडी करून ठेवते, म्हणजे सर्व पाणी निघून जाईल. हे पाणी निघेपर्यंत ना मी कांदा आणि मिरची चिरून घेते. आता हे पाणी टाकायचं झाडांना. हे तीन कांदे घेतलेत मी आणि दोन झाडावरच्या मिरच्या आणि तीन मी आणल्या होत्या बाजारातून मिरच्या, त्यातल्या तीन मिरच्या घेतल्यात, कारण का या भाजीमध्ये आपण लाल तिखट टाकू शकत नाही ना. हे बघा, हे कांद्याला कोंब आलाय बघा. मग आता हे कांदा आहे ना मी कापणार नाही, ठेवून देणार रुजवायसाठी. हा कांदा जर आपण कापला तर एकदाच आपण कापून खाऊ शकतो, बरोबर. पण हा जर रुजून आला तर आपल्याला याची दोन तीन वेळा पात मिळू शकते, म्हणून हा कांदा मी ठेवून देते, दुसरा कांदा घेणार. असे करून तीन कांदे कापते मी, कारण का पालाभाजीला जरा कांदा जास्त असेल ना तर पालाभाजी चांगली होते.
भाजी चिरताना पण काय सुगंध येतोय, आहा. कोकणामध्ये आपल्याला जर पाहिजे तर आपण छोट्याशा जागेमध्ये पण जी पाहिजे तेवढी आपल्याला भाजी जेवढा आपल्याला लागते घरच्या पुरती तेवढी पण आपण रुजवून ताजी ताजी भाजी खाऊ शकतो, होय ना. तुम्ही आता बघितलं असेल की माझ्याकडे कॅन, बरण्या असे खराब झालेले टप असं मी फेकून नाही देत. मी त्याच्यामध्ये माती वगैरे हे देतात मला भरून, माती, शेणखत वगैरे, आणि मग आम्ही त्याच्यामध्ये रुजवतो भाजीपाला आमच्या घरच्यासाठी. आता कोकणामध्ये कुठे जाणार हो, कोकणामध्ये काय बाजार का जवळ असतात का, लांब असतात ना. मग एक जुडी जर भाजीची आपल्याला मिळाली तेवढा आपला गाडी भाडा पण वाचतो आणि आपली वेळ पण निघून जाते. बघा चिरून किती भाजी झाली. आता शिजल्याच्या नंतर आम्हाला दोघांना ही भाजी बस झाली भाकरी सोबत, बरोबर. आता मी कांदा मिरची कापून घेतले, भाजी पण कापून घेतली. आता मी घालते चुलीवर फोडणीला. चूल पेटली आपली. आता मी ठेवते यावरती ही कढई. आता यात घालते मी तेल. जरा पाला भाजीला ना जरा तेल जरा जास्तच घ्यायचं. आता यात घालते मी कांदा. तेल पण आपलं चांगलं तापलं बघा. मी यात लसूण घेतली नाही, कारण का लसणीची पात घेतली आहे मी याच्यामध्ये, म्हणून मी लसूण घेतली नाही. आता यात घालते मी हिरवी मिरची. आता यात टाकते मी कापलेली भाजी. तर यात घालते मी चवीनुसार मीठ. तर जरा मी अशी झाकून ठेवून देते, लगेच ती खाली बसेल भाजी. आता मी इथे चूल पेटवते आणि इथे भाकरी भाजून घेते. भाजी होईपर्यंत आपली भाकरी पण होईल. तवा मी तापायला ठेवलाय. आता इथे भाकरी पण भाजून घेते आणि दुसऱ्या चुलीवरती भाजी पण होईल आपली.
आता यात टाकते मी कांदा लसूण चटणी. हा काय मस्त भाकरी फुगली बघा. भाजी आपली झाली एकदम कंप्लीट तयार. आता यात घालते मी किसलेला ओला नारळ. आता ओला नारळ आपण घातलं ना की जरा दोन मिनिटासाठी झाकून ठेवायची. हा एकदम कंप्लीट आपली भाजी आता रेडी आहे. हे बघा, आता मी यांना देते जेवायला. कशी वाटली तुम्हाला परसवातली काढलेली पालाभाजीची चुलीवर केलेली भाजी? आवडली ना? आणि व्हिडिओ कसा वाटला? चॅनलवरती जर माझ्या नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखीन छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. कोकणातली चुलीवरची पालाभाजी आणि भाकरी हे घ्या, कशी झाली ती सांगा. आणि सोबत आहे कांदा लसूण चटणी. हवी चटणी? हे घ्या,
हा, जराशी.
बघा खाऊन कशी झाली. हा
मस्त आहे एकदम.
चांगली आहे. मी पण घेते भाकरी खायला, थोडीशी चटणी घेते. या तुम्ही पण जेवायला. हम्म काय भारी झाले ना, एक नंबर चव. आणि मोहरीची भाजी आणि कांद्याची पात टाकले ना आणि लसूणची पात, त्यामुळे ना आणखीनच भाजीला चव आलेली आहे, है ना हो?
हा.